नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. राज्यामध्येच आणि एकंदरीतच देशामधला महिला सुरक्षेचा जो प्रश्न आहे तो फारच बिकट होत चाललेला आहे. जगाच्या तुलनेमध्ये भारत हा महिलांना राहण्यासाठी असुरक्षित देशांपैकी एक देश मानला गेलेला आहे. अगदी शाळेतल्या लहान मुलींपासून वयस्कर महिलांपर्यंत महिला ज्या आहेत त्या असुरक्षित आहेत. त्यातल्या त्या डॉक्टर महिला ज्या आहेत त्या देखील असुरक्षित आहेत. आणि हे सांगण्याचं कारण म्हणजे साताऱ्याच्या फलटण तालुक्यामध्ये जी काही घटना घडलेली आहे, डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या झालेली आहे. त्यांच्या परिवाराचा आरोप आहे की ही आत्महत्या नसून ही हत्या आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये आपण बघितलेलं आहे की बदलापूरची घटना असेल किंवा पुण्यामधलं जे हगवणे प्रकरण आपण बघितलेलं आहे त्यामध्ये देखील तशाच तसेच आरोप झाले. आत्महत्या म्हणून सांगितलं गेलं, परंतु परिवाराने सांगितलं की ही हत्या आहे. त्यानंतर ही एक दुसरी घटना घडलेली आहे. त्यामुळे महिलांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे. सरकार म्हणतंय की आम्ही त्यावरती उपाय करतोय, परंतु त्या घटना वारंवार घडत आहेत आणि दुसऱ्या बाजूला राज्य महिला आयोग जे आहे त्या उदासीन आहे की काय, अशा पद्धतीची चर्चा समाज माध्यमांमध्ये आणि एकंदरीत समाजामध्ये होताना दिसते. राजकीय आरोप प्रत्यारोप जे आहेत ते बाजूला ठेवले तरी देखील हे नाकारता येत नाही की राज्य महिला आयोग जे आहेत ते उदासीन आहे, ते निष्क्रिय असल्यासारखंच दिसते आणि त्यामुळे हे प्रश्न जे आहेत ते दिवसेंदिवस चिघळत चाललेले आहेत. महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा काय इतका बिकट होत चाललाय, काय इतका चिघळत चाललेला आहे आणि राज्य महिला आयोगाची भूमिका नेमकी काय असायला हवी आणि आता काय आहे, ते कशामुळे आहे, ह्यावर चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत प्रभावळकर मॅडम आहेत, ज्या मुंबईच्या दोन वेळच्या महापौर राहिलेल्या आहेत. त्या दुसऱ्या महिला महापौर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. याशिवाय त्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या सदस्य देखील राहिलेल्या आहेत. खरं तर प्रभावळकर मॅडमचा ओळख करून द्यायची गरज तशी नाही आहे, परंतु एक कार्यक्रमाची औपचारिकता म्हणून हा सगळा प्रयत्न मी केलेला आहे. मॅडम, मुंबई आउटलुक मध्ये तुमचं स्वागत आहे. राज्यामध्ये महिला सुरक्षा जो आहे तो एक मोठा मुद्दा बनत चाललेला आहे, कसं पाहता या?
अ, ही गोष्ट खरी आहे की हल्ली दिवसेंदिवस अ, आपण पाहत आहोत गेल्या काही अ, महिन्याच्या किंवा किंवा एक साधारण एक दोन वर्षापूर्वीच्या ज्या घटनांचं जर तुम्ही लिंक बघितलं तर आपल्याला तुम्ही म्हणता तशी परिस्थिती अ, बिकट होताना दिसत आहे. महिला असोत, लहान मुलं असोत, लहान मुली असोत, त्यांचं असुरक्षिततेचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे. आता आपण कोणाची इथं नावं घेऊ शकत नाही, कारण सगळं हे पब्लिक प्लॅटफॉर्मवर सगळ्यांना ते उप उप आहे, अवेलेबल आहे. आणि अ, म्हणजे हा जो प्रश्न आहे तो पूर्वीपेक्षा जास्त बिकट होताना दिसत आहे. तुम्ही म्हणालात की ह्याचं म्हणजे असं का होत आहे वगैरे, तर खरं म्हटलं तर महिला आणि संरक्षण हा नेहमीच सगळ्यांपुढे चॅलेंजिंग विषय विषय असतो. मग ते कुठल्याही याचं सरकार असो, पॉलिटिकल पार्टीचं, प्रत्येक पॉलिटिकल पार्टीजना असं नेहमी वाटतं की आमच्या ह्याच्यामध्ये तरी हे असं घडायला नको. आणि राजकीय जे पक्ष असतात ते मग कुठल्याही ह्याचे असले तरी त्यांचं एक नेहमी हे असतं की महिला आणि सुरक्षितता हा त्यांचा नेहमी कळीचा मुद्दा असतो. पण असं असल्यानंतर सुद्धा विशिष्ट परिस्थितीमध्ये ते हेतू का साध्य होत नाही? इच्छा दर्शवणं वेगळं, पण हेतू साध्य होत नाही. त्याचं कारण आहे की जे आरोपी असतात किंवा जे गुन्हा करणारे असतात त्यांच्यावर कायद्याचं वचक नाही हे त्यांना आपोआपच कळतं की ज्या ठिकाणी लॉलेसनेस आहे, कायद्याचं राज्य नाही आहे, ज्या ज्याच्यामध्ये आरोपीला असं वाटतं की होऊन होऊन मला काय होणार, थोडंसं इन्व्हेस्टिगेशन होणार आणि पोलीस मशिनरी वगैरे शेवटी एक रिपोर्ट साध्य करतील, थोडासा मी जेलमध्ये जाईन, त्याच्यानंतर कोणच विचारणार नाही. अशा प्रकारची परिस्थिती हल्लीच्या सरकारमध्ये जरा जास्ती झालेली आहे असं मला वाटतं.
म्हणजे सरकारची निष्क्रियता एक भाग आहेच, म्हणजे त्यातल्या त्यात गृह खाते जे आहे ते कायद्याचा वचक निर्माण करण्यामध्ये अपयशी ठरलंय असं तुमचं म्हणणं आहे. उदाहरण सेट केलं जात नाहीये की जर कोणी असं केलं तर त्याच्यासमोर एक उदाहरण असेल की बाबा मला अशी शिक्षा होऊ शकते किंवा माझ्यावर अशी कारवाई होऊ शकते, आणि त्यामुळे मग माणसं त्या गोष्टी करण्यासाठी धजावत नाहीत.
हो, धजावत नाही.
दुसरीकडे राज्य महिला आयोग जे आहे त्यावर देखील सातत्याने टीका होत चाललेली आहे. एक एक गोष्ट अशी बोलली जाते की राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनाच ती जबाबदारी दिली जाते आणि त्यामुळे मग राजकीय पक्षाचा जो ती पदाधिकारी जी व्यक्ती आहे, जी महिला आहे, ती ह्या महिलांच्या सुरक्षेसाठी किंवा महिला विकासासाठी काम न करता ती पक्षाचा जो अजेंडा आहे तो पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. काय नेमकं कारण आहे याच्यामध्ये?
जर तुम्ही राष्ट्रीय महिला आयोग किंवा राज्य महिला आयोगाचा कोण असावं अध्यक्ष महिला आयोगाचं आणि त्याच्या सदस्यांची काय क्वालिफिकेशन असावी हे दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याने असं दिलंय राष्ट्रीय महिला आयोगाच्या घटनेमध्ये आणि राज्य महिला आयोगाच्याकडे वुमन ऑफ एमिनन्स, म्हणजे जी स्त्री आहे, जी एमिनंट आहे आणि स्त्री चळवळीमधली तिला कार्य करण्याचा चांगला अनुभव आहे, अशा प्रकारे स्त्रियांना राज्य महिला आयोगामध्ये संधी देण्यात यावी.
बरोबर.
आणि not only दिस, हे अध्यक्ष म्हणूनच नाही तर ते मेंबर्सना सुद्धा लागू आहे.
तर माझं असं म्हणणं आहे की राजकीय पक्ष असताना जर तुम्हाला पद मिळालं तर काही प्रॉब्लेम नाही, पण निदान ते झाल्यानंतर राजकीय पक्ष सोडून दिला पाहिजे. एकदा जर तुम्ही अपॉइंट झालात तर मग तुम्हाला तुम्ही कुठल्याही राजकीय
म्हणजे पक्षाची जबाबदारी न घेता केवळ हीच एक जबाबदारी पार पडली.
अजिबात घेतली नाही पाहिजे, ते पद सुद्धा सोडून दिलं पाहिजे. जर तुम्हाला ते पॉलिटिकल ऑर्गनायझेशनचं संघटनेचं पण प्रमुख व्हायचंय, ऍट the same time तुम्हाला महिला अध्यक्षाचं पण प्रमुख व्हायचंय, हे घटनेच्याच मुळात विरुद्ध आहे. जो गाभा आहे स्त्रियांना न्याय देण्याचा तो तिकडे गाभाच निघून जातो. कारण शेवटी काय होतं की प्रायोरिटी ही राजकीय पक्षाच्या माणसांना वाचवण्याची जास्ती होऊन जाते आणि केवळ त्या पदांमुळे मिळालेला जो पॅराफर्नली आहे त्याचा फक्त एक वापर सुरू होतो आणि त्यामुळे आपल्याकडे आरोपी जर आपल्या पक्षाचा असला तर त्याच्याकडे एक थोडंसं झुकतं माप दिलं जातं, कारण प्रेशरमध्ये आलं आलेलं असतात. आणि परत एक भीती वाटते की आज मी जर माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या विरुद्ध काही बोलले आणि त्यांना जर मी नाही हे केलं, वाचवलं, तर उद्या मला मिळणारं जे काही पुढचं भविष्यातलं पद आहे ते मिळणार नाही. म्हणून माझं असं म्हणणं आहे का वुमन ऑफ एमिनन्स असेल तर तिची जी बांधिलकी आहे ती स्त्रियांसाठी असली पाहिजे. स्त्रियांवर होणाऱ्या अन्यायावर काय झालं त्याला वाचा फोडण्यासाठी असली पाहिजे. तिची तळमळ, बांधिलकी ही विमेन कॉजसाठी पाहिजे आणि तिचं तिला आपण कसा न्याय देऊ, मग तो आरोपी कुठल्याही पक्षाचा असो त्याला स्पेअर करता कामा नये. जर त्यांनी खऱ्या प्रकारे जर गुन्हा केला असेल किंवा सफिशियंट त्याच्याकडे एव्हिडन्स आहे की त्यांनी ते करण्याची दाट शक्यता आहे, तर अशाला थोडंसं ट्रिकी सिच्युएशन होते ज्याला पॉलिटिकल पार्टीतली व्यक्ती ही अपॉइंट होते. पॉलिटिकल पार्टीतली व्यक्ती जर कॅपेबल असेल तर त्या तिन्ही मग जास्ती कॅपॅसिटी स्त्रियांसाठी दाखवली पाहिजे आणि सगळ्या पदांचा त्यांनी त्याग केला पाहिजे निदान तेवढ्या पिरियड तरी साठी. हे होताना दिसत नाही, म्हणून अशा प्रकारची परिस्थिती हल्ली राज्य महिला आयोगाची जास्ती दिसत आहे. पण जेवढं आपण जास्ती बोलू तरी पण त्याचा काही परिणाम होताना दिसत नाही अनफॉर्च्युनेटली.
बरोबर. नाही, हा एक भाग झाला, हा विरोधकांचा आरोप म्हणा किंवा काही म्हणा. दुसरीकडे राज्य महिला आयोगाच्या सध्याच्या ज्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर यांनी हगवणे प्रकरण ज्यावेळी झालं त्यानंतर त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये असं सांगितलं की त्यांच्या काही मर्यादा आहेत. मर्यादा इन the sense की ते म्हणाले की त्र्याण्णव चौऱ्याण्णव ला राज्य महिला आयोगाची स्थापना झाली आणि त्यावेळी जे विभाग होते किंवा जेवढे कर्मचारी होते, जेवढी माणसं होती, मॅनपॉवर होती, तेवढेच विभाग, तेवढेच ह्युमन रिसोर्स आज त्यांच्याकडे आहे आणि प्रकरणं वाढत चाललेली आहेत. मग हे कसं करणार? म्हणजे त्यांच्या त्या मर्यादा त्यांनी नमूद केलेल्या, मग त्याचा पण एक भाग आहे का? त्यामुळे पण अशा घटनांना न्याय मिळू शकत नाहीये.
वास्तविक महिला आयोग हा एक आयोग आहे, एक कमिशन आहे, त्याच्याशी असलेल्या ह्युमन रिसोर्सेसचा काही संबंध नाही. आयोगाचं आयोगाचं जे काम असतं ते आयोगाचं काम म्हणजे टू होल्ड the inquiry आणि इन्व्हेस्टिगेशन, टू इन्क्वायर इन टू. तर तर ज्या ज्याला तुम्ही इन्क्वायरी करता त्याला तुम्हाला एक कमिटी फॉर्म करायची असते. ही कमिटी फॉर्म झाल्यानंतर कॉन्स्टिट्यूट अ कमिटी जी त्या ठिकाणी पाहणी करेल आणि आपला सतसत विवेक बुद्धीने अहवाल देईल, पोलिसांची मदत घेऊन हे कसं झालं, काय झालं, आणि तो अहवाल दहा दिवसाच्या आत देणं क्रमप्राप्त आहे. ह्याच्याशी स्टाफची कमी असा काहीच प्रश्न नाही. सेम स्टाफ नॅशनल कमिशनला पण आहे. म्हणजे राष्ट्रीय महिला आयोगाला जेवढे सदस्य अख्ख्या देशासाठी आहेत तेवढे सदस्य राज्यांसाठी सुद्धा आहेत. त्याच्यामुळे स्टाफ वाढवला तर काम चांगल्या प्रकारे होईल आणि ते नाही आहे म्हणून होत नाही.
बर. ह्याच्या व्यतिरिक्त काय वाटतं? म्हणजे आता हे तर ठीक आहे, ह्या दोन गोष्टी झाल्या, तुम्ही राष्ट्रीय महिला आयोगाच्या सदस्य म्हणून काम केलेलं आहे, आणखीन काय करण्याची गरज आहे? म्हणजे एक तर इच्छाशक्तीचा एक भाग झाला, दुसरा पॉलिटिकल इन्फ्लुएन्स आपल्यावर येऊ नये हा एक भाग झाला. याच्या पलीकडे जाऊन काय करता येईल की हा जो प्रश्न आहे कमीत कमी राज्याचा तरी तो मार्गी लावता येईल?
मला असं वाटतं की राज्य महिला आयोगाची गेल्या वेळेला नीलमताई गोरे जे आता उपसभापती आहेत त्यांनी एक बैठक असंच हगवणे प्रकरण झाल्यानंतर जे प्रकार जे एक प्रकारचं वातावरण महिला आयोगाच्या कार्यकरणी कार्याच्या पद्धतीवर एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, तर त्यांनी एमर्जन्सी मिटिंग बोलवली आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक सूचना करायचं सांगितलं होतं.
बर.
त्यावेळेला सुद्धा मी काही सूचना केल्या होत्या की महिला आयोगाचं काम आहे ते तुम्ही केवळ काउन्सिलिंग करता आणि मीडिएशन करता, काउन्सिलिंग करता वगैरे, हे महिला आयोगाचं काम नाही. महिला आयोगाचं काम आहे की to investigate, to inquire into any any atrocities caused on women. आणि काउन्सिलिंगचं जे काम आहे ते तुम्ही जे काउन्सिलर एक्सपर्ट आहेत त्यांना तुम्ही डेलिगेट करा, त्यांना एम्पॉवर करा. प्रत्येक ठिकाणी तुम्ही काउन्सिलिंग केली तर लाखो महिला येतील, त्यांना कुठं तुम्ही काउन्सिलिंग करत बसणार. पण ज्याला हजार
नाही, काउन्सिलिंग म्हणजे मला जरा हा काउन्सिलिंग जो शब्द तुम्ही वापरताय ना तो जरा नाही नाही म्हणजे त्याला थोडा इलॅबोरेट करा, म्हणजे नेमकं काउन्सिलिंग म्हणजे काय केलं जातं, महिलांना काय समजावलं जातं का?
समुपदेशन समुपदेशन हा हा महिला महिला आयोगाच्या घटनेमध्ये कुठेही काउन्सिलिंग हा शब्दच नाहीये, समुपदेशन हा शब्दच नाहीये. ते महिला आयोगाने पॉलिसी डिसिजन घ्यायचे असतात, महिला आयोगाने राज्य शासनाला सूचना द्यायच्या असतात, त्यांना गायडन्स द्यायचं असतं. आणि ज्या ज्या ठिकाणी महिलांच्यावर अन्यायाच्या आणि अत्याचाराच्या घटना घडतात तिथं जाऊन त्या फॅमिलीला भेट द्यायची असते, त्या हॉस्पिटलला भेट द्यायची असते, त्या पोलीस अधिकाऱ्यांना भेट द्यायची असते आणि स्वतःची सतसत विवेक बुद्धी वापरून आरोपी आणि हे जे हे कारण हे ज्युडिशियल फोरम आहे, हे काही नुसतं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह फोरम नाही, तर ज्युडिशियल इन्क्वायरी ज्याला म्हणतात किंवा क्वासी ज्युडिशियल, कारण ह्यांना दिवाणी न्यायालयाचे अधिकार आहेत. तर दिवाणी न्यायालयामध्ये जे जे अधिकार आहेत ते सगळे अधिकार राज्य महिला आयोगाला आणि राष्ट्रीय महिला आयोगाला दिलेले आहेत आणि त्याचा प्रामुख्याने केवळ जरी वापर केला तरी किती जरी मोठ्या प्रमाणामध्ये कंप्लेंट आल्या तरी ते व्यवस्थितपणे आहे त्या स्टाफमध्ये सुद्धा होऊ शकतं. आम्ही केलेलं आहे, राष्ट्रीय महिला आयोग करत आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर कामाचा पसारा जे कॉन्स्टिट्यूशन मध्ये नाहीच आहे ते पण तुम्ही इन्क्लूड केलं तर मला असं वाटतं डेफिनेटली बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याची अडचण निर्माण होणारच. म्हणजे तुम्ही मेन जे एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह आहे ते जर वाचतच नाही, त्याच्यावर जर तुम्ही प्रभावशाली काम करत नाही आणि ते सोडून तुम्ही बाकीचं सगळं करता तर डेफिनेटली तुमच्यावर टीका होणार.
तुम्ही म्हणताय की इन्व्हेस्टिगेट करायला हवंय आणि या सगळ्या गोष्टी. हगवणे प्रकरणामध्ये त्यांनी इन्व्हेस्टिगेशन केलं नाही, म्हणजे त्यांच्याकडे तक्रारी येऊन देखील त्यांनी काम केलं नाही. त्यासाठी मग त्यांनी त्यांचे लिमिटेशन जे आहेत मी मगाशी सांगितले ते मोजून दाखवल्या.
इन्क्वायरी
हा, इन्क्वा इन्व्हेस्टिगेशन असेल, इन्क्वायरी असेल, त्या गोष्टी त्यांनी केल्या नाहीत. अजूनही त्याचा रिपोर्ट जो आहे तो त्यांनी राज्य सरकारसमोर ठेवलेला नाही. काय सांगाल ह्या सगळ्या गोष्टी?
हेच म्हणते ना की त्याचा जो दहा दिवसाच्या आतमध्ये टेबल झाला पाहिजे असं कायदा म्हणतं. कायदा हेच म्हणतं की दहा दिवसाच्या तुम्ही तुमचं रिपोर्ट आहे, तुमचं फॅक्ट फाइंडिंग रिपोर्ट काय, प्रथम दर्शनी तुम्हाला घटनेच्या बाबत काय वाटतं हे इमिजिएटली पोलिसांना दिलं पाहिजे. की फॉर एक्झाम्पल इथे सस्पिशन आहे, इथे त्या मुलीचा जो मृत्यू झालेला आहे तो सस्पिशियस सर्कमस्टन्सेस मधून झालेला आहे, तिने आत्महत्या केलेली नाही आहे, किंवा जर तिला आत्महत्या प्रवृत्त करायला लावला तर त्या प्रवृत्त करण्याच्या पाठीमागे व्यवस्थित एव्हिडन्स आहे आणि त्याच्यामुळे आरोपी आहे तो त्याचं प्रायमा फेसी त्याची इन्व्हॉल्वमेंट दिसते आणि त्याच्यामुळे पोलिसांना सांगून त्याचं फर्दर इन्व्हेस्टिगेशन करणं आणि ते होई नाही पण त्याला बेल नाकारणं, अशा प्रकारचे तुम्ही हे स्टेप्स आहेत ते घेणं खूप आवश्यक आहे. आणि ज्यांचं लग्न मोडलेलं आहे किंवा हे त्यांचं काउन्सिलिंग वगैरे करणं that is okay, पण ते ते खूपच म्हणजे
म्हणजे त्याच्यात ते मुख्य काम नाहीये, त्यामध्ये पूर्ण आपली शक्ती जी आहे ते वाहून नाही घेतलं पाहिजे.
त्याचं मुख्य काम नाही आहे. हा,
दुसरा मुद्दा म्हणजे हा प्रश्न किंवा हा मुद्दा जो आहे किंवा ही जी समस्या आहे ती केवळ राज्य महिला आयोगाची आहे आणि त्यांनीच ती सोडवावी किंवा राज्य सरकारनेच ती सोडवावी अशातला काय भाग नाहीये. नागरिक म्हणून आपण काय जबाबदारी आहेत, आपण काय करायला हवं?
आणि स्पेशली महिलांसाठी, महिलांनी, कारण ह्या हगवणे प्रकरणामध्ये आपण असं बघितलेलं आहे की त्या ती जी महिला आहे जिने आत्महत्या केली तर तिने ते सगळं सहन केले आणि त्यामुळे नंतर प्रकरण आहे ते वाढलं. तर महिलांसाठी तुम्ही काय सांगाल?
आता जर तुम्ही ह्या गोष्टीच्या मुळामध्ये गेलात तर आपण काय म्हणतो, मुलगी जर सुशिक्षित झाली आणि चांगली दिली किंवा मुलगा जर सुशिक्षित झाला तर त्यांनी हुंडा नाकारला पाहिजे. पण आपल्या शिक्षण प्रणालीमध्ये अशा प्रकारे आपण केलं की जेवढा मुलगा जास्ती शिकलेला तेवढा हुंड्याचं प्रमाण जास्ती वाढतं आणि मग नाकारल्यामुळे नंतर मग अशा प्रकारच्या घटना घडतात.
बरोबर,
अनफॉर्च्युनेटली ज्यावेळेला हुंडा मुलांनी नाही सांगितलं तरी मुलीचे लोक म्हणतात अरे तुम्ही हुंडा घेणार म्हणजे काय, आणि दोन दोन तीन तीन दिवस आपण लग्नाचा बाजार मांडतो तिकडे आणि आपणच ऑफर देतो की तुम्हाला एवढं आम्ही गाड्या देऊ, बंगला देऊ, हे देऊ. मग काय होतं की अशा प्रकारे जे गरीब, मग कारण का ह्या हुंडाबळी आहेत, जर तुम्ही हगवणे कुटुंब बघितलं तर हुंडाबळी आहेत, पण मुळामध्ये हुंड्याची जर आपण समस्या बघितली ते बळी का होतात, कारण ते हुंडा देऊ शकत नाहीत आणि त्याच्यामुळे सासरचे लोक तगादा लावतात.
बरोबर.
परंतु जर तुम्ही आता बघितलं त्याच्यामुळे आपण काय म्हणतो की मुलगी शिकली पाहिजे, ती का पायावर उभी राहिली पाहिजे आणि तिने हुंड्याला नकार दिला पाहिजे, तर त्या शिक्षणाचा खरा अर्थ होतो. पण इकडे आपण लग्न करताना आपल्या मॅरेजेस ह्याचा एवढा मोठ्या जाहिराती देतो आणि मोठे मोठे इन्फ्लुएन्शियल मॅरेजेस जे मोठ्या मोठ्या लोकांचे होतात त्यांचे कसे झाले त्याचे आपण दोन दोन तीन तीन दिवस बातम्या करतो आणि ते झाल्यानंतर सामान्य माणसाला पण प्रश्न पडतो की आपण तेवढं नाही करू पण थोडं तरी करू.
बरोबर.
म्हणजे मुळामध्ये सामाजिक परिस्थिती हुंडा चळवळीला विरोध का होतो की मुळामध्ये आपण समजतच नाही आणि केसेस पण होत नाहीत. पोलीस इन्व्हेस्टिगेशन मध्ये सुद्धा हुंडा आलेल्या प्रकरण होत नाहीत आणि हुंडा देणारा सुद्धा जो आहे तो गुन्हेगार आहे, घेणारा सुद्धा गुन्हेगार आहे, म्हणजे कोण कंप्लेंटच करायला जात नाही. आणि म्हणून ह्यासाठी कलेक्टर लेवलला आणि मोठी मोहीम महिला आयोगाने नेली पाहिजे की मुळातच हुंडा विरोधी पद्धत आहे, त्याच्यामध्ये अनेक आम्ही हे केलेले आहेत, रिपोर्ट्स दिलेले आहेत की तुम्ही हा हुंडा चळवळ अजून बळकट करा, स्ट्रॉंग करा. कारण पूर्वी मुलींची लग्न होत नव्हते हुंडा नसल्यामुळे, पण आता मुलींची आत्महत्या होत आहेत की अधिक देऊन सुद्धा कमी पडतं. मग एज्युकेशनचा अर्थ काय आहे? हा असा सगळा प्रकार असल्यामुळे विमेन्स कमिशनला खूप मोठा रोल आहे हुंडाबळी रोखण्याचा आणि त्याचे अनेक उपाय आम्ही त्यांना सुचवलेले आहेत. ते लगेच होणार नाहीत, पण एक चळवळ उभी करणं महिला आयोगाने ही खूप गरजेचं आहे. त्यामुळे अनेक अशा प्रकारचे हुंडाबळी प्रकरण आहेत की आपण रोखू शकू. ठिकठिकाणी असे हुंडाबळीचे मेळावे घेतले पाहिजे, हुंडा विरोधी चळवळीचे मेळावे घेतले पाहिजेत. आणि जवळजवळ आठ ते दहा सूचना, खूप छान सूचना आम्ही केलेल्या आहेत, महिला आयोगाला केल्या आहेत, गव्हर्नमेंटला केल्या आहेत, पण त्या सूचनांचा अजून प्रभावी अंमलबजावणी होण्यास आपण कमी पडतोय.
बरं, एक शेवटी दोन तीन प्रश्न असतील, ते म्हणजे सध्या जे फलटणमधलं जे प्रकरण आहे डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या, आई वडिलांचं म्हणणं आहे की म्हणजे त्यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे, त्यांच्या गावातल्या लोकांचं म्हणणं आहे की ही आत्महत्या नाहीये तर हत्या आहे. हत्या असण्याचं दुसरं एक गोष्ट समोर येते ती म्हणजे पोस्टमॉर्टमचं एक रॅकेट जे आहे ते तिथे सुरू आहे.
हा.
फलटणमधलीच एक दीपाली पाचांगणे नावाची मुलगी, तिच्या सासरच्यांनी पण असाच छळ केला असा तिच्या आई वडिलांचा आरोप आहे आणि तिचा जो रिपोर्ट आहे पोस्टमॉर्टमचा तो रिपोर्ट संपदा मुंडे यांनीच बनवला होता.
हम्म. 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 हा.
आणि आई वडिलांचं म्हणणं आहे, म्हणजे दीपाली पाचांगण्यांच्या आई वडिलांचं म्हणणं आहे की संपदा मुंडेवरती दबाव टाकून, मग राजकीय दबाव असेल, पोलिसांच्या बळाचा वापर असेल, ते करून तिच्याकडनं संपदा मुंडे यांच्याकडून चुकीचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवला गेला. तर तुम्ही या सगळ्या प्रकरणाची माहिती नक्कीच घेतली असेल, त्यावर ह्या प्रकरणाकडे तुम्ही कसं बघताय आणि काय माहिती तुमच्याकडे आहे जे तुम्ही आम्हाला सांगू शकता?
असं आहे की सध्या हे जे प्रकरण आहे ते सबज्युडिस आहे, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि ह्याच्यामध्ये आई वडिलांना साहजिकच वाटणार की आमच्या, आमच्या, आमची मुलगी आत्महत्या, एवढं सगळं शिकून सगळं करून आत्महत्या करण्यापर्यंत तिची मनस्थिती दुर्बळ नव्हती. दुसरी गोष्ट म्हणजे ती, त्यांना ही नक्कीच माहिती असणार की तिच्यावर she is going through some kind of a pressure आणि त्याच्यामुळे तिचा आत्महत्या करण्याचा रिपोर्ट जो असतो तो डाऊटफुल असू शकतो. आता फॉरेन्सिक सायन्स आहे ते इतकं फास्ट गेलेलं आहे, इतकं पुढे गेलेलं आहे की इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते चांगल्या प्रकारे ह्याचा खुलासा करू शकतो की आत्महत्या आहे की हत्या आहे. म्हणून मला, म्हणून मला असं वाटतं की आपण थोडंसं इन्व्हेस्टिगेशनला थोडा अधिक वेळ दिला पाहिजे आणि त्याच्यातून सत्य बाहेर आलं पाहिजे. जर, जर कोणी तिची ह्याच्यामध्ये तिची हत्या झाली असेल तर आरोपीला शिक्षा दिलीच पाहिजे. त्याला जर कोणी अम, त्याची बाजू घेत असेल, तर त्यांना सावरून घेत असेल, त्यांना निर्दोष करत असेल, तर निर्दोष देणारे लोक पण तेवढेच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात. त्याच्यामुळे कोणीही अ, सावरासावर करू नये. आणि
नाही, फक्त प्रश्न सावरासावरीचा नाहीये, तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी क्लीन चिट देऊन टाकलेले.
हा,
म्हणजे तुम्ही म्हणताय की आपण इन्व्हेस्टिगेशन होईपर्यंत थांबलं पाहिजे, परंतु त्याआधीच राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी अशा प्रकारे क्लीन चिट दिलेली आहे.
हा, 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 म्हणजे हेच दुर्दैव आहे ना की राज्याचे मुख्यमंत्री इन्व्हेस्ट जे सर्वसामान्य माणूस सुद्धा थोडासा थांबून शहानिशा करा करावी आणि असं क्लीन चिट मिळू नये अशा जर मताचं असतील तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी इतक्या लवकर पटकन क्लीन चिट देणं हे टोटली गैर आहे, कारण इन्व्हेस्टिगेशनला वेळ हा दिलाच पाहिजे. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे सर्वे सर्व आहे, परंतु तो पोलिसांचा अधिकार आहे की ह्याच्यामध्ये क्लीन चिट आहे की नाही आहे, आणि तो ज्युडिशरीचा अधिकार आहे. शेवटी आपल्या हा तो न्यायालयाचा अधिकार आहे आणि न्यायालयाच्या वर मला नाही वाटत की इम्प्लिमेंटिंग अथॉरिटी जी आहे ती शेवटी न्यायालयाकडे सांगते की सर हे आमच्याकडे असे असे हे आहेत आणि तुम्ही सांगा की याच्यामध्ये आरोपीला चार्ज करायचं का डिस्चार्ज करायचं.
पोलिसांपेक्षा तो जो न्यायालयाचा अधिकार आहे. बरोबर.
मग ज्युडिशरी, तुम्ही बदलापूर प्रकरणामध्ये पण तसंच केलं, हे करायच्या अगोदरच तुम्ही ज्युडिशरीच्या अगोदरच तुम्ही पटकन ते एन्काउंटर करून मोकळे होता.
बरोबर. एन्काउंटर केला.
म्हणजे ह्याचा अर्थ काय की प्रकरण दडपून टाकायचं, क्लीन चिट द्यायची, हे प्रकरण वाढवायचं नाही आणि वरून सांगायचं की आमच्याकडे तसं काही झालेलं नाही, याच्यामुळे एक चुकीचा मेसेज जातो. म्हणजे तुम्ही कोणालाही इनोसंट ठरवू शकता आणि कोणालाही दोषी ठरवू शकता. You have taken the role of judiciary in your hand, आणि हे राज्याच्या भवितव्याच्या दृष्टीने फारच वाईट आहे, फारच वाईट आहे. आपल्याकडे कायद्याचं राज्य आहे, आपलं पुरोगामी राज्य आहे, त्याची क्लीन चिट असेल तर let judiciary declare it ना.
बरोबर.
पोलिसांनी तसं इन्व्हेस्टिगेशन करून सांगावं की ए समरी आहे, B summary, there is a procedure. भारतीय न्याय संहिता आहे, त्याच्यामध्ये प्रोसिजर लेट डाऊन झालं, त्याच्यामध्ये कोणीच इंटरफिअर करू नये आणि सावरासावर करू नये, कोणालाही क्लीन चिट देऊ नये.
बरोबर.
आणि जर दिली तर मला असं वाटतं की राज्य हे योग्य दिशेने जात नाहीये. लोकशाहीला धोका आहे, महिलांच्या संरक्षणाला धोका आहे, महिलांच्या हिताला आणि सुरक्षिततेला धोका आहे आणि कायद्याच्या राज्याला सुद्धा धोका येते.
बरोबर. धन्यवाद मॅडम, तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि राज्य महिला आयोगाचं नेमकं काम काय आहे, कारण आजपर्यंत आम्ही हेच ऐकत आलोय की काउन्सिलिंग करणं हेच महिला आयोगाचं काम आहे, परंतु कायद्यामध्ये काय लिहिलेलं आहे, नियमामध्ये काय लिहिलंय ते तुम्ही आम्हाला समजावून सांगितलं, त्याबद्दल तुमचं आभार. आणि त्याचसोबतच राज्याची काय जबाबदारी आहे, नागरिक म्हणून आपली काय जबाबदारी, आपली काय भूमिका असायला पाहिजे, महिलांची काय भूमिका असायला पाहिजे, विशेष करून शिक्षित ज्या महिला आहेत, मुली आहेत, त्यांची काय जबाबदारी असायला पाहिजे, ते देखील आपण आम्हाला थोडक्यात समजावून सांगितलं, त्याबद्दल तुमचं विशेष आभार. आणि इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.
मी पण आपले आभारी आहे.
Thank you madam.